जय शिवराय, सर्वांना नमस्कार. आज बनवणार आहे आई डाळी, मस्तपैकी डाळी पोळी. आणि हे बघा गुळाच्या पोळ्या.
गुळाच्या पोळ्या.
हे बघा डाळ घेतलेली आहे आणि आता इथं कुकरमध्ये शिजवत आहे, म्हणजे शिजवणार आहे. आता कुकरमध्ये जवळजवळ 1.5 तांब्या पाणी घेतलेले आहे बघा, आणि फुल जाळ चालू आहे आणि एकदम मस्त पुरणपोळी होणार आहे, खायला पण स्वादिष्ट असते. हे बघा आता आई व्यवस्थितपणे धुवून घेत आहे, जेणेकरून काही ते घाण बिन असते ना थोडी, ती धुवून निघते व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्हाला पण जेणेकरून काही पाला बिला टाकलेला असतो लिंबाचा कीड न लागण्यासाठी तो काढून घेतला जातो. आणि आता ती धुवून घेतलेली डाळ आता आपल्याला चांगल्या पाण्यामध्ये कुकरच्या टाकायची आहे. बघा आई कशी करताय, तशीच तुम्हाला करायची. हे बघा उचलली एक वंजूळ, बघा अशा प्रकारे टाका. एकदम पुरणपोळी म्हणजे पुरणपोळीच होणार आहे. बघतच राहा व्हिडिओ तुम्ही. अशा प्रकारे थोडीशी हे बघा डाळीला थोडं पीठ बीट लागत ना, कीट बीट, त्याच्यामुळे ती व्यवस्थित धुवून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर कुकरमध्ये टाकलेली आहे आता शिजण्यासाठी. ही एकदम शेतातली डाळ आहे, म्हणजे शेतातून हरभरा काढला, त्याच्यानंतर घोगरा घेतला, त्याच्यानंतर आईने भरडली ती जातेवरती आणि अशा प्रकारे डाळ उपणून बिपणून काढली. आणि घरचीच डाळ ही एकदम स्वादिष्ट होणार आहे. जवळजवळ हिच्या आपल्याला ना 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे, जेणेकरून डाळी स्वादिष्ट लागली पाहिजे आणि लवकरात लवकर ती शिजली पण पाहिजे. फुल गॅस केलेला आहे आईने आता बघा. हे बघा आता कुकरचं वरचं झाकण लावलेलं आहे, असं पण तुम्ही लावू शकतात. आणि गॅस फुल करा आणि जेणेकरून 3 शिट्ट्या झाल्या का लगेचच आपली डाळ शिजलेली आहे ते असं समजून काढून घ्यायची आहे. बघा आता डाळीमधलं पाणी काढून घेऊ राहिले आहे. जवळजवळ आपल्या 3 शिट्ट्या त्याच्यापेक्षा जास्त झाल्या वाटतं, जास्त डाळ शिजली आली आहे. अशा प्रकारे आपली खूपच डाळ शिजलेली आहे. हे बघा अशा प्रकारे बारीक गूळ कापून घेतलेला आहे आईने. आणि इथं गूळ बघा हा. आणि पुरण तर माहिती आहे ना तुम्हाला, ते जास्त डाळ शिजल्यामुळे आता मिक्स करताय आजी. आणि तांब्यानेच त्यांनी बारीक केलं सर्व साहित्य. अशा प्रकारे गूळ घ्या
तसं पुरण शिजून गुळ आटवायला ठेवले, भारी चव राहते त्याला.
मस्तपैकी. आता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, दोन्हीमध्ये मिक्स करायचं आहे.
हे बघा, आई एकदम मस्तपैकी मिक्स करून घेत आहे. पुरणपोळी होणार आहे एकदम गावच्या पद्धतीने, चांगली स्वादिष्ट, खायला पण चवीदार राहणार आहे. गुळाचे 4-5 भाग करून घेतलेले आहे, कारण की काही गुळाने करण्यासाठी अजून काही याच्यात गूळ कमी असला तर गूळ टाकण्यासाठी डाळीमध्ये वाटून नाही गेली डाळ आपली, तशीच तांब्याने बारीक केली जास्त शिजले असल्यामुळे. बघा फायनली आईने आपले ते पुरणातले पाणी थोडे काढून घेतलेले आहे आणि आता पोळी बघा खूपच चांगल्या पद्धतीने होणार आहे. आता पीठ मळेल घेतले होतं, आता त्याच्यामध्ये आता पुरण भरायचे बघा. आणि आपली एक पोळी चुलीवरती आता गरम होते मस्तपैकी. हे बघा इथं आपलं पुरण आहे ते आता टाकायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने भरा. चुलीला खूपच जाळ लागलेला आहे, बघितला का? गोल उंडा करून मस्तपैकी ते बारीक दाबून घ्यायचं आहे. आणि आता ते व्यवस्थित पीठ लावून दाबून घे म्हणजे आणि लाटायला सुरुवात करायची आहे बघा अशा प्रकारे. आणि इकडे चुलीवरती मस्तपैकी आपली शिजते, गरम होते पोळी बघा. एकदम गोलाकार होऊ राहिली आणि एकदम पातळ आणि मस्त पोळी होणार आहे ही. याच्यात आपण वेलची आणि सुटमेरे का काही ते टाकलेले आहे. हे बघा अशा पद्धतीने.
त्या तीन पोळ्या.
हे बघा तव्यावरती पहिल्यांदा तेल शिपलेलं आहे आईने, त्याच्यानंतर आता टाकलेले आहे बघा
पुरण पातळ झाले कस काय
हा.
आणि वरून तेल लावलेलं आहे. पोळी म्हणजे पोळी होणार आहे, बघतच राहा तुम्ही आता हा वेळ.
जास्त जाळ लागल्यामुळे ना पटापट पोळी होऊ राहिलेली आहे. व्यवस्थित पुन्हा पलटून घ्या. बघा, थोडीशी जास्त जाळामुळे येऊ राहिलेली, जळू राहिलेली. कमी तेलामध्ये स्वादिष्ट अशी पोळी एकदम खायला पण चांगली खमंग लागते. हे बघा, आता आपली पोळी झालेली आहे आणि आता टोपल्यामध्ये टाकायची आहे. आणि बघू शकता ही पोळी आपली काहीला वाटत असेल चपातीवाणी, पण ती चपातीवाणी एकदम पोळी म्हणजे पोळीच झालेली आहे. बघू शकता. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही अशी पोळी बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.